हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण एकोणतीसावा श्लोक वाचत आहोत. तात्पर्याच्या नवव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
स्मृतीमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. तर स्मृतिशास्त्र आहे, त्यात एक श्लोक दिला आहे, तो वाचण्याचा प्रयत्न करूया. आततत्वाश्च मातृत्वाश्च आत्मा हि परमो हरिः. भगवंत हे सर्व जीवांचे उगमस्थान असल्यामुळे ते म्हणजे भगवंत पालन करता आणि मातेप्रमाणे आहेत. तर जसं आपला जन्म आई वडिलांपासून होतो, तसंच काय आहे, भगवंत हे काय सर्व जीवांचे उगमस्थान आहेत. म्हणून भगवंतांना काय म्हटलंय, पालन करता माता असं म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे माता सर्व मुलांशी समतेने वागते, तर मातेला चार मुलं आहेत समजा, तर ती काय प्रत्येक मुलाशी समतेनेच वागते सर्वांशी. त्याचप्रमाणे परमपिता किंवा माता भगवंत ही समतेने वागतात. म्हणून परमात्मा प्रत्येक जीवामध्ये नित्य वास करतो. तर एकतर आपण जाणलंय की भगवान हे काय आहेत, सर्व जीवांचे पालन पोषण करणारे असतात. तर जे लोक म्हणतात काय की भगवंत हे काय आहेत, निराकार आहेत, तर भगवंत त्यांचं सुद्धा पालन पोषण करतात. त्यांना अरे ह्याचा माझ्यावर विश्वास नाही म्हणून सोडून देत नाहीत. जसं काय आहे, मातेला चार मुलं आहेत तर दोन मुलं ऐकतायत, दोन मुलं ऐकत नाहीयेत तिचं, तरी काय आहे ती तिचीच मुलं आहेत, त्यामुळे ती त्यांच्या पालनपोषणाचा नक्कीच विचार करत असते. म्हणून इथे शेवटी म्हटलं आहे की भगवंत समतेने वागतात आणि म्हणून भगवंत प्रत्येक जीवामध्ये नित्य वास करतात. पुढे वाचते आहे, बाह्यतः सुद्धा प्रत्येक जीव भगवंतांच्या शक्तीमध्ये स्थित आहे. तर आपण तर जाणलं की हा जीव काय आहे, भगवंतांचा अंश आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि या भौतिक जगतात भगवंतांची भौतिक शक्ती कार्य करत असते. तर जीव काय त्या भौतिक शक्तीच्या मध्ये या भौतिक जगतात स्थित असतो.
हा, त्यामुळे असं म्हटलेलं आहे इथे की बाह्यता म्हणजे बाहेरही बघितलं, प्रत्येक जीवाच्या हृदयात तर परमात्मा आहेतच, पण बाहेर जर बघितलं तर जीव काय आहे, भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे त्यामध्येच स्थित आहेत. हे भौतिक जगत आहे, ही काय भगवंतांचीच शक्ती आहे, त्यात आपण सगळे राहतो. असं सातव्या अध्यायामध्ये सांगितले जाईल की, तर सातव्या अध्यायामध्ये चार आणि पाच हे श्लोक आहेत, त्यामध्ये हे सांगितलं आहे. जरा आपण ते श्लोक वाचूया आणि मग पुढे हे सगळं वाचूया पुढचं. पाचवा श्लोक आहे सात पॉईंट पाच सॉरी सात पॉईंट चार आणि पाच. तर चौथ्याचं भाषांतर वाचते. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या आठ माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत, म्हणजे भौतिक शक्ती आहेत. भगवंत ह्या आपल्या भौतिक शक्तीबद्दल सांगतायत. आणि सात पॉईंट पाच मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतायत, हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवाचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर हा संदर्भ देऊन आता प्रभुपाद समजवतायत. तर आपण पुन्हा हे जे एकोणतीसावा सहा पॉईंट एकोणतीस हा श्लोक आहे त्याच्या दुस पॅराग्राफ दुसरा पॅराग्राफ आहे त्याची दुसरी ओळ वाचायला सुरुवात करूया. सातव्या अध्यायामध्ये सांगितले जाईल की मुख्यतः भगवंतांच्या आध्यात्मिक किंवा परा, म्हणजे पराशक्तीला आध्यात्मिक शक्ती पण म्हणतात, आणि दुसरं काय भौतिक किंवा अपरा, या दोन शक्ती आहेत. तर परा म्हणजे श्रेष्ठ, ती काय आहे आध्यात्मिक शक्ती आहे, आणि अपरा म्हणजे कनिष्ठ, ती काय आहे भौतिक शक्ती आहे. तर या शक्तींबद्दल चर्चा आहे जी आपण आता थोडक्यात वाचलं सात पॉईंट चार आणि पाच. पुढे वाचते आहे, जीव जरी आध्यात्मिक शक्तीचे अंश असले, तर जीव कसे आहेत, आपण सगळे आहोत ते भगवंतांची जी आध्यात्मिक शक्ती आहे त्याचे अंश आहोत. भगवंत सात पॉईंट पाच मध्ये म्हटले ना की पराशक्ती आहेत ते, तरीही काय आहे ते सगळे जीव आहेत ते भौतिक शक्तीद्वारे बद्ध होतात. तर आपण सगळे जीव आहोत ते काय आहेत भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचे अंश आहोत, पण आपण या भौतिक जगतात येतो तर काय आहे आपल्याला भौतिक शरीर दिलं जातं आणि भौतिक शक्तीद्वारे काय आपण बद्ध होतो या भौतिक जगतामध्ये. याप्रमाणे जीव हे सदैव भगवंतांच्या शक्तीतच स्थित असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक जीव हा भगवंतांमध्ये स्थित आहे.
तर जीव एक कळलं आपल्याला की आध्यात्मिक शक्तीचे अंश आहेत, पण या भौतिक जगतात येत आहेत भौतिक शरीर धारण करून, आणि त्यामुळे काय आहे ते आपलं जे आध्यात्मिक स्वरूप आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास, हा मी आत्मा आहे, मी माझं स्वरूप आध्यात्मिक आहे, हे सगळं विसरून जातात. आणि हे जे भौतिक शरीर मिळालंय तेच म्हणजे मी आहे असं मानायला लागतात. आणि ते काय आहे, भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे त्याद्वारे बद्ध होतात. तर असा हा जीव काय आहे, भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचा अंश आहे, पण विसरला आहे आणि त्यामुळे काय त्याला वाटतंय की मी हे भौतिक शरीर आहे, पण तो जरी विसरला आहे तरीही काय आहे, तो भगवंतांच्या भौतिक शक्तीत असतो आहे. म्हणजेच काय आहे, तो जरी स्वतः भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीचा अंश आहे, या भौतिक जगतात हे विसरलाय आणि भगवंतांची भौतिक शक्ती आहे त्यामध्ये तो राहतो. तर म्हणून इथे म्हटलेलं आहे की कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक जीव हा भगवंतांमध्ये स्थित असतो. तर संपूर्ण जगतच काय आहे, भगवंतांची शक्ती आहे. तर जेव्हा आपण कोणत्या तरी नवीन बनवलेल्या वस्तू बघतोय तर आपण जाणतो की अरे ही पंचमहाभूतापासून बनलेली आहे. जसं पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश हे पंचमहाभूत आहेत. तर या जगतात त्याच्याच पासून सगळ्या गोष्टी बनत असतात. आपलं हे जे शरीर आहे, जे दिसतंय ते सुद्धा पंचमहाभूतानेच बनलेलं आहे. तर अशा प्रकारे हा जो जीव आहे तो भगवंतांवर पूर्णपणे अवलंबून आहे. तर तो कुठच्याही परिस्थितीत भगवंतांपासून वेगळा होत नाही, तो स्वतंत्र राहू शकत नाही, तो कायम भगवंतांवर अवलंबून असतो, तो भगवंतांचा अंश आहे. हा, तर असं हे सगळं आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आहे तो जाणतो. म्हणून प्रभुपाद पुढे लिहितात, आपण पुढे वाचूया की योगी सर्वांकडे समदृष्टीने पाहतो, कारण त्याला माहीत असते की सर्व जीव आपापल्या कर्मफलांनुसार विविध अवस्थांमध्ये असले तरी ते सदा सर्वदा भगवंतांचे सेवकच असतात. तर <clears throat> जीव आहे तो या भौतिक जगतात राहतो आणि काही कर्म करतो आणि त्या कर्माचं फळ भगवंत देतात. तर भगवंत काय आहेत, एक व्यक्ती आहेत, ते सर्वांच्या हृदयात परमात्मा रूपात राहतात. आणि जीव कुठच्याही अवस्थेत असो, कुठच्याही शरीरात असो, तरीही जीव आहे तो काय सदा सर्वदा नेहमीच भगवंतांचा सेवक आहे, नित्यदास असतो. तर हा योगी आहे तो कसा आहे, सगळ्यांकडे समदृष्टीने पाहतो, कारण तो जाणतो काय हे सगळे जीव आहेत, त्यांना भगवंत त्यांच्या त्यांच्या कर्मफलांनुसार विविध शरीर देतात. पण सगळे जीव काय आहेत? सदैव जीवात्मा आहेत, भगवंतांचे अंशच आहेत. जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. हे सगळं हा जो योगी आहे तो पाहतो, जाणतो. पुढे वाचते, जेव्हा जीव भौतिक शक्तीत असतात तेव्हा ते जीव भौतिक इंद्रियांची सेवा करतात आणि जेव्हा ते म्हणजे जीव आध्यात्मिक शक्तीत असतात तेव्हा ते भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करतात. तर जेव्हा जीव भौतिक शक्तीत आहे म्हणजेच काय, तो शारीरिक स्तरावर जीवन जगतो आहे, त्यावेळी तो देहात्मबुद्धीत असतो. तो जाणतो काय की मी हे शरीर आहे आणि हे शरीराची जी भौतिक इंद्रिय जी शरीराला जी श-, इंद्रिय आहेत त्यांची तो सेवा करतो. कारण जीवाचा स्वभाव काय आहे? सेवा करणं. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर नित्य जीव काय आहे? सेवक आहे, दास आहे. आता हा जीव शारीरिक स्तरावर आहे, त्यामुळे भगवंतांबरोबरचा आपला संबंध विसरलाय. म्हणजे भगवान श्रीकृष्ण माझे आहेत, मी त्यांचा नित्य दास आहे, हा संबंध तो विसरलाय. पण जो त्याचा सेवा भाव म्हणजे सेवा करण्याची जे वृत्ती आहे ती तो विसरत नाही. म्हणून म्हटलं आहे की हे जे जीव जेव्हा भौतिक शक्तीत असतात तेव्हा ते भौतिक इंद्रियांची सेवा करत असतात. आणि तर असा हा जो जीव आहे त्यांनी जेव्हा मनुष्य शरीर धारण केलंय पण त्याला हे मनुष्य जीवनाचं मौल्य महत्वच माहिती नाहीये, त्यामुळे तो काय करतो, जीव शारीरिक स्तरावर जगत राहतो. पण जेव्हा त्याच्या जीवनात भगवान श्रीकृष्णांचे भक्त येतात आणि भक्त संघामध्ये तो आता भक्ती करायला शिकतो आहे, तो जाणतो की मी भगवंतांचा नित्य दास आहे, मी भगवंतांचा अंश आहे, आत्मा आहे, तेव्हा तो भगवंतांचा आश्रय घेतो, भगवंतांना शरणागत होऊन आपले जे इंद्रियांनी तो भगवंतांच्या विविध सेवा करायला लागतो. डोळ्यांनी भगवंतांचं जे विग्रह आहेत, विग्रहांचे जे फोटो आहेत त्यांचं दर्शन घेतो, नाकाने फुलं तुलसी याचा गंध घेतो, कानाने हरिकथा ऐकतो, नंतर जो हरे कृष्ण महामंत्र जो जिभेने बोलला जातो तो तो कानाने ऐकतो, जिभेने हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, भगवंतांबद्दल कीर्तन करतो आणि जिभेने तो प्रसाद खातो, शरीराने भक्तांना स्पर्श करतो, हाताने काही सेवा करतो वेगवेगळ्या प्रकारच्या, पायाने मंदिराची परिक्रमा करतो, मंदिराकडे जातो, <clears throat> मनात भगवंतांचं स्मरण करतो. तर अशा अवस्थेमध्ये हा व्यक्ती कसा आहे, हा मनुष्य आहे तो भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीत असतो असं म्हटलं जातं. म्हणजे भगवंतांच्या तो प्रत्यक्ष सेवेत असतो. आणि म्हणून आता प्रभुपाद पुढे समजवतायत की <clears throat> कोणत्याही दशेमध्ये जीव हा परमेश्वराचा सेवकच असतो. ही समदृष्टी कृष्ण भावना भावित व्यक्तीकडे पूर्णपणे असते. तर कृष्ण भावना भावित व्यक्तीकडे समदृष्टी पूर्णपणे असते म्हणजे काय, तो सर्वांना पाहताना जाणतो काय की आम्ही सगळे जीव आहोत, मी भगवंतांचा दास आहे आणि <clears throat> हा समोरचा व्यक्ती आहे तो जाणत नाहीये की तो भगवंतांचा दास आहे, तरी हे सगळे जीव भगवंतांचे दास आहेत, भगवंतांचे अंश आहेत, भगवंतांचे सेवक आहेत. तर असा जाणणारा हा जो कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे ते त्याच्याकडे समदृष्टी असते. तर आपला हा एकोणतीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.